हाय मित्रांनो, नमस्कार सर्वांना. तर बघा, आज आहे हरतालिका तीज, उद्या गणपती बसणार आहे. तर आज आम्ही गणपती डेकोरेशनसाठी पूर्ण सामान वगैरे आणायला गेलो होतो आणि आता हे कामानिमित्त बाहेर गेले आणि आम्ही सामान घेऊन आलो आणि हे बाहेर गेले. मग मी भांडे वगैरे घासून आता हे भाजी बनवत आहे. हे वाध्याच्या शेंगा आहे, दाखव ना बाई, वाध्याच्या शेंगा दाखव.
हो, दिसत.
हे वाध्याच्या शेंगा मी तोडत आहे आणि याची मी आता भाजी बनवतो. आणि चला तुम्हाला सांगतो डेकोरेशनसाठी मी काय काय आणलं. चला.
बंद करू?
नाही, चालू ठेवून या, दाखवतो मी या काय काय आणलं.
लाईट चालू कर.
लाईट चालू करतो पहिले, मग दाखवतो काय काय आणलं. हे पहा.
याच्या अंदर खाली.
इथून दाखव, मले दाखव. हे पहा, ह्या मंडप आणला, आयता मंडपच आणला आम्ही असा. हा मंडप आणला गणपतीसाठी आज.
खाली बसण्याच्या.
हा इथं आता स्वयंपाक वगैरे जेवण वगैरे झाल्यावर आपण डेकोरेशनची तयारी करू. इकडे कपडे वपडे वाळू टाकले, याच्यावर ध्यान नका देऊ. आता आपण हे सगळं साफसफाई करणार आहोत. हे आणलं आणि अजून आणि अजून हे हार आणले, असं लावू आपण.
किती सुंदर दिसते.
हा, दोन आहे.
हे पहा, हे दरवाजाच्या लावूचे आहे.
हे इथंच लावायचे आहे पूर्ण असे. हे हार आणले. तर असं डेकोरेशन दाखव. तर असं डेकोरेशनचं एवढंच सामान आणलं आम्ही. हे तर आयतो इथंच आहे काही. आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही आता डेकोरेशनची तयारी करत आहोत. पहिले तर हे पूर्ण रूम आम्हाला साफसूफ करा लागन. साफच राहते, काही रोजच आपली साफसफाई राहते, पण आता थोडंसं उचल वाचल करा लागन, एक सरको सारको करा लागन. आणि हे पा, याच्या अंदर घुसले बाई. अंदर नाही घुसू, पडून जाशील ना. पडून नाही जाशील तर मंडप तुटून जाईन आपला.
कसं कसं तुटतं?
ह्या मंडप सध्याचा इथं ठेवला आणि आता इकडे हा सोफा आपल्याला इकडे सरकावा लागन. हे सगळं सामान काल मॉलमधून आणलं होतं.
काल नाही.
हे कालच तर केलतो ना आपण.
नाही, काल नाही गेलो.
कालच वय.
अरे लागलाय काल.
कालच वय. भीती झटक झटक केल्या. आता पंखा साफ करून घेतो. लय गंदा झाला पंखा, साफ होतच नाही. कामा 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 कामात ना म्हणजे थकून जाताना जीव तर काही करायला जीव नाही होत.
मुझे भी दिखा.
आणि कोणी आहे नाही माझ्याशिवाय तर कोणी करण म्हणून. एकटीच स्वयंपाक सगळं एकटी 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 एकटी.
पापा.
किती करणार आहे एकटी बाई? हं?
पापा आता कामात गेले है ना? आणि आम्ही थोडीशी डेकोरेशन करतो.
साफसूफ करतो, मग डेकोरेशन करू.
हो.
हा.
आता ओल्या कपड्यानं पुसून घेऊ चांगलं, साफ होऊन जाईल मस्त. तिकडलाही पंखा साफ करायचा. पंखे साफ करणं खूप कठीण आहे बाप्पा. म्हणजे यानं साफ करतो आता कोपरे कापरे. हे कधी घुमतेच, घुमलं नाही पाहिजे. तर कोपरे कापरे साफ होते. होते घेते म्हणा, मस्त होते. काही चढा नाही लागत कुठं, काही नाही, बेस्ट आहे वरती सफाई करायला.
बेस्ट.
दरवाजा मस्त. बस.
बस हे सब है गणपती बाप्पा. गणपती बाप्पा आपका फेस आपको जल्दी दिखने मिलेगा. बस हो गया.
डेकोरेशन जास्त केलं म्हणा आम्ही.
हे पा चावल. ये चीज आपको आता ये.
असं ठेवायचं. आपलं नारळ मोठं झालं.
वाला लहान वाला, लहान वाले ना काय करू आम्ही?
हा. गडबा लहान झाला आणि हे मोठं झालं नारळ.
मी लहान बरोबर घेत होतो.
आता पूजा वगैरे झाली आणि पूजा झाली, स्वयंपाक बाकीच होता. तर 3 वाजले, स्वयंपाक वगैरे केला. आणि आजचा लुक रेड रेड आणि माझा काय कोणता कलर आहे माया?
Brown, brown,
brown, white और ऑरेंज.
ऑरेंज और ये ब्राउन.
तर एवढा टाइम झाला. पोळ्या बनवल्या, पापड बनवल्या आणि ही वड्याची भाजी. झटपट स्वयंपाक केला अशा प्रकारे. चला.